कॉमस्कोर नुसार आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची Marathi news वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.
टिम कुकनंतर यूपीचा हा मुलगा ॲपलचा नवा बॉस बनलाय. प्राण्यांसाठी विद्युत दहन वाहिनी नाही, उच्च न्यायालयानं स्वतःहून याचिका दाखल केली आहे. चीनी शास्त्रज्ञांनी या मातीचा वापर करून धावपट्टी बनवली आहे, तर RTO प्रवेशासाठी बनावट कागदपत्रांचा वापर आढळला तर प्रवेश रद्द होणार आहे. ठाण्यात ग्रीन वॉल उभी राहणार आहे, तर आशियाई विजेती रितिकाला 4 वर्षांसाठी निलंबित करण्यात आलेलं आहे. आणि मराठी सिनेसृष्टीतील गटबाजीवर विद्याधर जोशींनी स्पष्ट मत मांडलंय. या बातम्या आपण आजच्या पॉडकास्टमध्ये ऐकणार आहोत. नमस्कार, मी गौरी कुबेर. आज 10 जुलै, वार गुरुवार. तुम्ही ऐकत आहात देशातील नंबर 1 Marathi news website esakal.comचं पॉडकास्ट. पॉडकास्टची पहिली बातमी आहे ॲपलमधल्या एका बदलाची. ॲपलमध्ये एक मोठा बदल झालेला आहे. उत्तर प्रदेशातल्या एका मुलानं जगातील सर्वात मोठ्या टेक कंपनीत आपला ठसा उमटवलाय. मुरादाबाद इथल्या साहिब खानची ॲपलनं नवे चीफ ऑपरेटिंग ऑफिसर म्हणून नियुक्ती केली आहे. आतापर्यंत जेफ विल्यम्स हेच हे पद भूषवत होते. टिम कुक नंतर साहिब खान आता कंपनीत दुसऱ्या क्रमांकाचं पद भूषवतील. याचा अर्थ असा आहे की आता ॲपलचे मोठे निर्णय घेण्यात त्यांची भूमिका असणार आहे. साहिब खानचा जन्म 1966 मध्ये उत्तर प्रदेशातील मुरादाबाद इथं झाला होता. वयाच्या 58व्या वर्षी त्यांनी हे स्थान मिळवलंय. ते लहानपणी सिंगापूरला गेले होते. तिथून त्यांनी टफ्ट्स विद्यापीठातून अर्थशास्त्र आणि मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये बॅचलर पदवी मिळवली. त्यानंतर त्यांनी रेन्सेलर पॉलिटेक्निक इन्स्टिट्यूटमधून मेकॅनिकल इंजिनिअरिंगमध्ये पदव्युत्तर पदवी देखील मिळवली. साहिब 1995 पासनं ॲपलमध्ये आहेत. तेव्हापासून ते कंपनीची प्रतिमा बदलण्यात गुंतलेले आहेत. आयफोन, आयपॅड किंवा मॅकबुक असो, प्रत्येक नवीन उत्पादन बाजारात आणण्यात त्यांनी मोठी भूमिका बजावली आहे. ॲपलच्या जागतिक पुरवठा साखळीला बळकटी देण्याचं श्रेय साहिब खान यांना जातं. 2019 पासनं ते कंपनीच्या ऑपरेशन्स टीमचं नेतृत्व करतायत. उत्पादन, पुरवठादार व्यवस्थापन आणि पर्यावरणीय शाश्वतता यांसारख्या प्रमुख कामांसाठी ते जबाबदार आहेत. त्यांच्या कठोर परिश्रम आणि समजुतीमुळे ॲपलच्या जगभरातील उत्पादनांच्या वितरणात सुधारणा झालेली आहे. आता COO झाल्यानंतर त्यांची जबाबदारी आणखी मोठी झाली आहे. टिम कुक यांच्या रणनीतीचा भाग बनून ते कंपनीला नवीन उंचीवर घेऊन जातील.
पॉडकास्टची दुसरी बातमी आहे उच्च न्यायालयाची. रस्त्यावरील मोकाट श्वान अथवा पाळीव प्राण्यांच्या दहनासाठी मुंबईत विद्युत दहन वाहिनी नसल्याची उच्च न्यायालयानं स्वतःहून दखल घेतली. याबाबत महापालिकेला भूमिका स्पष्ट करण्याचे आदेशही देण्यात आले आहेत. एका वृत्तपत्रात प्रसिद्ध झालेल्या वृत्ताची मुख्य न्यायमूर्ती आलोक आराधे आणि न्यायमूर्ती संदीप मारणे यांच्या खंडपीठानं दखल घेतली. या प्रकरणी स्वतःहून जनहित याचिका दाखल करून प्राण्यांसाठीच्या विद्युत दहनवाहिनीबाबत महापालिकेकडे विचारणा केली. त्यावेळी देवनार इथल्या दहनवाहिनीचं बांधकाम सुरू असून महालक्ष्मी इथली दहनवाहिनी आधीच कार्यरत असल्याचं महापालिकेकडनं सांगण्यात आलं. तसंच पश्चिम उपनगरात मालाड इथेही प्राण्यांसाठीची दहनवाहिनी सुविधा उपलब्ध असल्याची माहिती दिली. देवनार इथे दहनवाहिनीच्या बांधकामाच्या प्रगतीचा अहवाल सादर करण्यासाठी वेळ देण्याची मागणी केली. त्यावर मालाड दहनवाहिनीच्या स्थितीबाबत तसंच प्राण्यांच्या दहनवाहिनी सुविधेच्या सद्यस्थितीबाबत 2 आठवड्यात प्रतिज्ञापत्र सादर करण्याचे आदेश न्यायालयानं महापालिकेला दिले. देवनार पशुवधगृहात प्राण्यांसाठी दहनवाहिनीला जोडण्यात येणाऱ्या नैसर्गिक गॅस वाहिनीचं काम रखडलेलं आहे. त्यामुळे प्राण्यांसाठीच्या दहनवाहिनीचं काम नियोजित मार्च महिन्यापर्यंत पूर्ण होऊ शकलं नाही. महापालिका प्रशासनानं मालाड इथं 15 सप्टेंबर 2023 रोजी पाळीव तसंच रस्त्यावरील मोकाट श्वानांना दहन करण्यासाठी नैसर्गिक वायूवर आधारित दहनवाहिनी सुरू केली. प्राण्यांसाठीच्या या दहनवाहिनीला नागरिक आणि प्राणीप्रेमींचा मिळणारा प्रतिसाद लक्षात घेऊन देवनार पशुवधगृहात सुद्धा दहनवाहिनीची सुविधा उपलब्ध करून देण्याचा निर्णय महापालिकेनं घेतला. मालाड इथल्या दहनवाहिनीत अनेक प्राण्यांचा दहनविधी होतो. उपनगरात ही सुविधा उपलब्ध करून देण्याच्या हेतूनं देवनारमध्ये प्राण्यांची दहनवाहिनी बांधण्यात येते. त्या दहनवाहिनीला महानगर गॅसकडनं वायू पुरवठा केला जाणार आहे. मात्र अनेक महिन्यांपासनं वायुवाहिनीचं काम तांत्रिक अडचणीमुळे अडकलेलं आहे. तसंच पावसाळा असल्यामुळे हे काम आणखी कुर्मगतीनं होण्याची शक्यता आहे. पॉडकास्टची तिसरी बातमी ऐकूया चीनी शास्त्रज्ञांची. जगभरात विमानांच्या आपत्कालीन लँडिंग्सच्या घटना सातत्यानं वाढतायत. कधी तांत्रिक बिघाड असतो, कधी हवामान किंवा कधी धावपट्टीवर समस्या असते. या कारणांमुळे लँडिंग दरम्यान जीव धोक्यात येतो. अशा परिस्थितीत चीनी शास्त्रज्ञांनी एक तंत्रज्ञान विकसित केलंय जे या अपघातांना मोठ्या प्रमाणात टाळू शकतं. चीनच्या चायना बिल्डिंग मटेरियल्स अकादमी आणि civil aviation science and technology अकादमीनं संयुक्तपणे एक अनोखं मार्शमेलो कॉन्क्रीट विकसित केलंय. नावाप्रमाणेच हे कॉन्क्रीट सामान्य कॉन्क्रीटसारखं नाहीये, तर हलकं, मऊ आणि धक्का शोषून घेणार आहे. हे एक विशेष प्रकारचं फोम कॉन्क्रीट आहे ज्यामध्ये 80% फक्त हवाच असते, म्हणजे त्याची घनता खूपच कमी असते. पण 200 किलो प्रति घनमीटर ते सामान्य कॉन्क्रीटपेक्षा 10 पट हलकं असतं.
पण त्याची खासियत अशी आहे की जेव्हा 100 टन वजनाच्या विमानासारखी जड वस्तू त्याच्याशी आदळते तेव्हा ती चुरगळते, मोठा धक्का न देता हळूहळू त्याची गती थांबवते. आंतरराष्ट्रीय नियमांनुसार प्रत्येक धावपट्टीनंतर किमान 90 मीटरचं सुरक्षा क्षेत्र आवश्यक आहे. आतापर्यंत यामध्ये माती, गवत किंवा पाणी यांसारख्या नैसर्गिक उपायांचा वापर केला जात होता. परंतु यामध्ये सुद्धा धोके आहेत, जसं की पाणी गोठतं, प्राणी येतात, हवामानानुसार माती कमकुवत होते. आता चीननं धावपट्टीच्या शेवटच्या भागात हे मार्शमेलो कॉन्क्रीट लावण्यास सुरुवात केली आहे, जेणेकरून विमान लँडिंग दरम्यान घसरलं तरी ते हळूहळू थांबू शकेल, आग, स्फोट किंवा मोठं नुकसान न होता. या कॉन्क्रीटची ताकद जास्त नाहीये, पण ती खूप संतुलित आहे. साधारणपणे कॉन्क्रीट जितकं मजबूत असेल तितकं ते चांगलं मानलं जातं, परंतु इथे उलटंय. ताकद कमी परंतु नियंत्रित असावी, जेणेकरून ते आघातानं हळूहळू तुटतं. हे फोम कॉन्क्रीट तयार करण्यासाठी शास्त्रज्ञांनी ते बुडबुडे भरले आणि बुडबुड्यांना मजबूत करण्यासाठी रेझिन आधारित एअर एजंट वापरण्यात आला, जो बुडबुड्याच्या भिंतीला कवचासारखं बनवतो. पॉडकास्टची चौथी बातमी आहे RTE प्रवेशाची. बालकांच्या मोफत आणि सक्तीच्या शिक्षणाच्या अधिकार कायद्याअंतर्गत खाजगी शाळांमध्ये प्रवेश मिळवण्यासाठी बनावट कागदपत्रांचा वापर करून प्रवेश घेतले असं निदर्शनास आलं तर प्रवेश रद्द करण्यात येणार आहे, असं शालेय शिक्षण मंत्री दादा भुसे यांनी विधानसभेत सांगितलं. खाजगी आणि विना अनुदानित शाळांमध्ये 25% जागा आर्थिकदृष्ट्या दुर्बल तसंच वंचित घटकातील विद्यार्थ्यांसाठी राखीव ठेवण्याची तरतूद RTI कायद्यानुसार आहे. या योजनेअंतर्गत अशा विद्यार्थ्यांना त्यांच्या परिसरातील शाळांमध्ये पहिलीपासून प्रवेश दिला जातो. यासाठी पालकांचं वार्षिक उत्पन्न हे 1 लाख रुपयांच्या आत असणं आवश्यक आहे. पॉडकास्टची पाचवी बातमी आहे ठाण्यातल्या ग्रीन वॉलची. शहरासह विविध ठिकाणी सुरू असलेल्या विकास कामांमुळे मोठ्या प्रमाणात झाडांची कत्तल करण्यात आलेली आहे. त्यामुळे शहरातील हरितपट्टा हरवत असल्याची टीका पर्यावरण प्रेमींकडनं पालिकेवर होतीये. त्यामुळे शहरातील पर्यावरणाचा समतोल टिकवण्यासाठी महामार्गाच्या कडेला तसंच दुभाजकांमध्ये बांबूची लागवड करण्याचा निर्णय वृक्ष प्राधिकरण विभागानं घेतलाय. ठाणे पालिका क्षेत्रात विविध विकास कामांमध्ये बाधित झाडांची बेसुमार तोड करण्यात आलेली आहे. यामुळे शहरातील पर्यावरणाचं बिघडत असलेलं संतुलन राखण्यासाठी पालिकेच्या वृक्ष प्राधिकरण विभागानं विविध उपाययोजनांवर भर दिलाय.
त्यानुसार जागतिक पर्यावरण दिनानिमित्तानं ठाणे पालिकेनं उपमुख्यमंत्री हरित ठाणे या अभियानाअंतर्गत वर्षभरात 2 लाख वृक्ष लागवडीचा संकल्प केलेला आहे. त्याच अनुषंगानं ठाणे तसंच घोडबंदर भागातल्या महामार्गाच्या रस्त्यांलगत तसंच दुभाजकांमध्ये सुद्धा बांबूची लागवड करण्याचा निर्णय वृक्ष प्राधिकरण विभागानं घेतलाय. पॉडकास्टची सहावी बातमी ऐकूयात क्रीडा विश्वातनं. आशियाई अजिंक्यपद स्पर्धेत रौप्य पदक पटकवणारी आणि 23 वर्षाखालील जागतिक स्पर्धेत विजेती ठरलेली कुस्ती खेळाडू रितिका हुडाला 4 वर्षांसाठी निलंबित करण्यात आलेला आहे. उत्तेजक चाचणीत दोषी सापडल्यामुळे राष्ट्रीय उत्तेजक प्रतिबंधक संस्थेकडनं हा निर्णय घेण्यात आलेला आहे. भारतासाठी हा एक मोठा धक्का ठरलेला आहे. 22 वर्षीय रितिका हुडा हिनं ऑलिम्पिकमध्ये 76 किलो वजनी गटात भारताचं प्रतिनिधित्व केलं होतं आणि अशी कामगिरी करणारी ती भारताची पहिलीच महिला कुस्तीपटू ठरली. आशियाई अजिंक्यपद स्पर्धेसाठी निवड चाचणीचं आयोजन करण्यात आलं होतं. कुस्तीपटूंच्या निवड चाचणी दरम्यान 15 मार्च रोजी उत्तेजक चाचणी सुद्धा घेण्यात आली होती. तिच्या युरिन चाचणी दरम्यान प्रतिबंधित पदार्थांचा समावेश असल्याचं समोर आलं. पॉडकास्टची शेवटची बातमी ऐकूयात विद्याधर जोशींच्या एका वक्तव्याची. मराठी नाटक, मालिका आणि चित्रपटांमध्ये विविध भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनावर अधिराज्य गाजवणाऱ्या विद्याधर जोशी यांनी हिंदी माध्यमातही काम केलेलं आहे. आपल्या स्पष्ट वक्तेपणासाठी ते नेहमीच ओळखले जातात. एका मुलाखतीत विद्याधर जोशी असं म्हणाले आहेत की ग्रुपिझम आहे, पण मला वाटतं थोड्याफार प्रमाणात ते असणारच आहे. म्हणजे आता मला एखाद्याबरोबर काम करताना सहजपणा आणि आपलेपणा वाटत असेल तर पुढे काम करताना समोरचा माणूस एखाद्या भूमिकेसाठी आपला विचार हा करतोच. त्यामुळे थोडाफार ग्रुपिझम होतो आणि होत राहणार. या गटबाजीचा आपण कधीही विचार केला नाही असंही त्यांनी स्पष्ट केलंय. हे होतं esakal.comचं पॉडकास्ट, अर्थात सकाळचं पॉडकास्ट. हे पॉडकास्ट तुम्हाला कसं वाटलं हे आम्हाला नक्की कळवा, याला रेटिंग द्या आणि इतरांना सुद्धा रेकमेंड करा. तर आपण आता उद्या पुन्हा भेटूयात. धन्यवाद. Script and research Vrushal Karmarkar.